नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
उद्योजक संग्राम जगताप यांचा सामाजिक उपक्रम. आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन आणि संग्रामभाऊ मित्र परिवार आणि हरिओम ग्रुप यांच्या माध्यमातून माझं गाव माझी जबाबदारी जनसेवा हीच ईश्वर सेवा या कर्तव्यातून शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सामाजिक उपक्रम करण्यात आला. यामध्ये नवीन मतदान कार्ड काढणे, आयुष्यमान भारत योजना कार्ड, रेशन कार्ड, केवायसी आदी कामे मोफत करण्यात आली. या सुविधाचा लाभ मिळवण्यासाठी संग्राम जगताप यांच्या हॉटेल ड्रीम लंच हॉलमध्ये नागरिकांची गर्दी झालेली होती. या उपक्रमाचे उद्घाटन सिने अभिनेते मोहन खांबोटे यांच्या हस्ते झाले. यावेळी संग्राम जगताप मित्र परिवार आणि भगवान शिंदे, अतुल पवार, राजेश बारणे, अमित बांदल, ओंकार जाधव, संजय भागवत, रेखा भेगडे, सुनील आगळे, मोहन फडके, नितीन शहा, संजय मेहता, सुरेश शेंडे, प्रकाश भोकरे, रोहित मोहिते, संकेत धुमाळ, संकेत बनसोडे, विष्णू धुमाळ, स्वाती हांडे, वैशाली लालगुडे, सीमा कांचन, वंदना धुमाळ, मोहिनी पवार, रुपाली बांदल, अवांतिका खांडगे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. या उपक्रमासाठी हकदर्शन Hyundai Motors manager Kanchan Deshmukh, associate manager Rohit Kale यांनी मोलाचे सहकार्य केले.
उद्योजक संग्राम जगताप यांच्या कल्पनेतून आणखी एक नवीन उपक्रमाची यामध्ये आज भर पडते. शासकीय योजनांतर्गत माझा गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून संग्रामभाऊ जगताप मित्र परिवार आणि आमदार सुनील अण्णा शेळके फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी विविध शासकीय योजनांचा परिसरातील नागरिकांना लाभ मिळणार आहे. आज सकाळपासून सुरू होणाऱ्या या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व मान्यवर नागरिकांना या ठिकाणी नवीन मतदान कार्ड काढणे, त्यानंतर आयुष्यमान भारत कार्डाची योजना, योजना कार्ड आणि रेशनिंग कार्ड अशा वेगवेगळ्या चार स्वरूपाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे.
माननीय सुनील अण्णा शेळके साहेब आणि आमचे मित्र संग्रामभाऊ जगताप यांनी जो काही हा उपक्रम चालू केलेला आहे आज, त्यांचे अनेक उपक्रम मी बघितले, त्याच्यात माझा सहभाग असतोच. विविध क्षेत्रात अष्टपैलू कामगिरी करणारे आमचे मित्र संग्राम भाऊ, खरंच त्यांच्याबद्दल काय आणि किती बोलावं हेच कळत नाही.
मगाशी राजेश साहेबांनी जे सांगितलं ते खरं आहे. Ration card, K Y C, Aadhaar card बनवायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यमान विमा, हे सर्वसामान्यांना खरंच गरजेचं आहे आणि ते एका छताखाली एका दिवसात काम होणं हे खूप मोठी गोष्ट आहे. असा उपक्रम चालवणे त्यांच्या डोक्यात आलं आणि त्यांनी ते पार पाडलंय, हे खरंच कौतुकाची बाब आहे. असेच उपक्रम त्यांनी सतत राबवावेत आणि त्यात त्यांना यश यावं असं म्हणून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मावळ.
अतिशय एक से बढ़कर एक उपक्रम राबवण्याचं जे काम करतात असे आमचे भक्कम सहकारी मित्र रोटेरियन संग्राम भाऊ जगताप. अतिशय स्तुत्य असा हा कार्यक्रम. आणि संग्राम भाऊ हे का एवढे पळतात? संग्राम भाऊ एवढे एकटे पळालेच नसते, पण त्यांच्या पाठीशी वहिनी साहेब आहेत आणि म्हणून संग्राम भाऊ तुम्ही पळताय. वहिनी साहेबांचाही नामोल्लेख करणं या ठिकाणी अत्यंत गरजेचं आहे. संग्राम भाऊंच्या माध्यमातून या शहरामध्ये अनेक असे नवनवीन उपक्रम या ठिकाणी साकारले जातात. मला सांगायला खूप आनंद वाटतो की लोकांना कमीत कमी बजेटमध्ये अतिशय सुंदर घर कसं देता येईल हा एकच ध्यास संग्राम भाऊंच्या मनामध्ये असतो आणि म्हणून परमेश्वर भाऊंच्या इच्छा पूर्ण करतोय. हरिओम कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून अतिशय सुंदर घरकुलं भाऊ देत असतात. नुसती गरज देत नाही, घर म्हटलं की छान किचन मधलं चविष्ट खाणं लागतं आणि ते हॉटेल ड्रीम लंचच्या माध्यमातून भाऊ सगळ्यांना पुरवत असतात. असे आमचे संग्राम भाऊ अतिशय सेवाभावी मनोवृत्ती, अनेक उपक्रम त्यांचे या ठिकाणी आपण पाहत असतो. त्यांच्या बहुसंख्य उपक्रमाचा मी स्वतः साक्षीदार आहे आणि हे सगळं करत असताना परमेश्वरी कृपा भाऊंच्या पाठीशी इतकी भक्कम आहे की त्यांनी जिथं हात घालेल तिथं नक्कीच यश त्यांना मिळत असतं. गेले महिनाभर अतुल भाऊ गेले महिनाभर सगळा एवढा व्याप सोडून अक्षरशः माझ्याबरोबर सकाळ टू संध्याकाळपर्यंत ते फिरत होते आणि विक्रमी सभासद संख्या या वर्षी आम्ही केलेली आहे की बारा जुलैला आकडा सांगू आम्ही तुम्हाला. तर असे संग्राम भाऊ परमेश्वराने त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. रेखाताई, आता एक जी इच्छा आहे ती नजीकच्या भविष्यात लवकरच त्यांची पूर्ण होणार आहे, त्यासाठी आपण टाळ्या वाजून त्यांना शुभेच्छा देऊ. अतिशय सुंदर असा हा आयुष्यमान भारत कार्ड असेल, आधार कार्ड असेल, रेशन कार्ड, विविध योजना कार्ड एकाच छताखाली काढून देण्याचं कल्याणकारी काम संग्राम भाऊने हाती घेतलेलं आहे. अशा या संग्राम भाऊच्या उपक्रमाला आणि त्यांच्या यशदायी वाटचालीला मी मनापासून माझ्या वैयक्तिक आणि रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
खरं तर आज छोट्या छोट्या गोष्टी आहेत, रेशन कार्ड जास्त वापरलं जात नाही, त्याचा वापर कोणी करत नाही, पण अनेक शासकीय योजना असतील, अनेक कामं असतील जिथे सगळ्यात आधी रेशन कार्ड मागितलं जातं आणि ज्यावेळेस ते मागितलं जातं त्यावेळेस कळतं की आपलं केवायसी संपलंय, त्याच्यानंतर ते करायचं. आणि आज वडगावला चकरा मारणं हे खरंच अवघड आहे. अनेक योजना ज्या आपल्याला माहिती नसतात, अशा सगळ्या योजना ज्या आहेत, आता निवडणुका जवळ येतील, निवडणुकीच्या वेळेस तुमचं इलेक्शन कार्ड नसतं, त्यामुळे मतदानाचा हक्क असतानाही तो बजावता येत नाही. अशा अनेक समस्या प्रत्येकाला येत असतात आणि याचीच जाण ठेवून संग्रामभाऊंनी यावेळेस इथे ही योजना राबवलेली आहे. त्याच्यासाठी मदत करणारी संपूर्ण टीम, त्यांचेही खरंच मनापासून आभार. आणि मला खात्री आहे की आपल्या परिसरातील जास्तीत जास्त नागरिक या योजनांचा लाभ घेतील. आणि संग्राम भाऊ, तुम्ही ही जी काही योजना एका छताखाली उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल तुम्हाला खरंच सगळ्यांकडनं खूप खूप आशीर्वाद मिळतील ही मला पूर्ण खात्री आहे.
माझं नाव किशोर राजाराम तेली. अ, वयोश्री, त्यानंतर ई श्रम कार्ड, अ, आधार कार्ड अपडेशन काय असेल ते आधार कार्डची कामं किंवा इतर जे सरकारी गव्हर्नमेंटची कामं जी होती, योजनांची माहिती ती आपल्यापर्यंत नागरिकांपर्यंत माहिती नव्हती. ती फक्त फक्त आणि फक्त संग्राम भाऊ जगताप यांच्या माध्यमातून ते उपक्रम राबवल्यामुळे त्यांच्यामुळे सगळ्यांपर्यंत माहिती झालेली आहे. आणि त्याच्यात मी या माझं य- ई श्रम कार्ड काढण्याकरता आलेलो, तर ते कार्ड मला मी आणि माझी मिसेस ज्योती किशोर तेली या दोघांचे कार्ड अगदी कमी वेळामध्ये झालं आणि त्याच्यामुळे स- अ, समाधानी पण आहे. आणि हा सगळा उपक्रम नागरिकांपर्यंत पोहोचवला, तो पोहोचवण्याचं का, का, कार्य माननीय संग्राम भाऊ जगताप यांनी केलं आणि त्यांचे त्यामुळे मी फार आभार मानतो.
मी सौ ज्योती किशोर तेली. मी ते अ, माहिती घेण्यासाठी आले होते. इथे आल्यानंतर मला खूप अ, योजनांची माहिती मिळाली आणि हे हे जे कार्ड आहे, ई श्रम कार्ड, हे पण माझं दहा पंधरा मिनिटामध्ये झालं आणि बाकीचे रेशन कार्डचे काही लोकांचे प्रॉब्लेम असतील ते पण सॉल्व्ह होतात. ते आयुष्यमान भारत वगैरे.
संग्राम भाऊ जगतापांच्या माध्यमातून.
ते संग्राम जगतापचे धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.